फायदा होणार की जे जे सर्व योजना किंवा जे काही रिझर्वेशन एस टी आदिवासी लोकांना लागू होते ते आमच्याही समाजाला लागू होईल. आमचा पण समाज मागासलेला आहे. आमच्या समाजाला आमच्याकडे एकोणीसशे पन्नास आधीचे पुरावे आहेत. एस टी आम्ही एस टी प्रवर्गात होतो निजामशाहीच्या रजाकाराच्या काळात, पण जेव्हा हे राज्याची पुनर्रचना झाली एकोणीसशे अठ्ठेचाळीस नंतर, तेव्हा आम्हाला इकडे महाराष्ट्रात मराठवाडा, खानदेश हे भाग, विदर्भ हे भाग महाराष्ट्रात आला आणि आम्हाला विमुक्त भटक्या जाती अशा प्रवर्गामध्ये ढकलण्यात आलं आणि आमचं एस टीचं रिझर्वेशन काढून घेण्यात आलं आणि यामुळे आमच्या बंजारा समाजाचा खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आज बी तुम्ही जर पाहत असाल तर हे जे कारखाने वगैरे जे काही चालू आहे, आज आमचा आज सर्वात जास्त ऊस तोडणारा समाज म्हणजे आज आमचा समाज आहे. जर आमच्या समाजाला आरक्षण नाही मिळालं तर कदाचित आमची येणारी पिढी आमची येणारी पिढी किंवा आमचे येणारा भविष्य हे अंधारात राहील किंवा आम्हाला वरी आम्हाला बाकीचं जे बाकीचे जे अदर कास्ट आहे वर येऊ देणार नाही. आम्ही शैक्षणिक सुद्धा मागासलेलेच राहू. त्यामुळे आम्हाला याचा प्रत्येक क्षेत्रामध्ये खूप फायदा होणार आहे.
अ, खूप छान ताई. आणि अ, जो प्रसार माध्यम असेल, तो मल्टीमीडिया असेल, फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, बंजारा बांधवच नव्हे तर इतर जे बांधव आपल्याला आपल्या मोर्चांना सहकार्य करत आहेत, तर त्यांना काय सांगाल?
त्यांना माझं असं सांगणं आहे की जे सत्य आहे त्याला तुम्हा त्याला तुम्ही सपोर्ट करा आणि करावंच लागणार, कारण आम्ही कोणत्या तरी पुराव्याच्या आधारावर तुम्हाला आम्ही सरकारला मागत आहोत एस टी आरक्षण. त्यामुळे तुम्ही आम्हाला तुमचं साथ असंच ठेवा, कारण आज असे कित्येक आमदार आहे की ज्यांनी आम्हाला त्यांचं लढा आमच्या लढ्याला त्यांनी साथ दिलेली आहे, सपोर्ट दिलेली आहे. तुमचं सपोर्ट असंच आमच्या पाठीशी ठेवा. आम्ही सुद्धा तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीत किंवा येणाऱ्या काळात आम्ही तुम्हाला निवडून आणू आणि तुम्ही आमचे मतं सॉल्व्ह करसा, तुम्ही आमचे प्रतिनिधी.